काँग्रेसही आता लोकसभा निवडणुकीसाठी चार्ज झाली आहे. अमरावतीच्या Congress भवनमध्ये पश्चिम विदर्भातली पहिली आढावा बैठक घेऊन निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा करण्यात आली. अमरावती विभागातील चारही लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांबाबत या बैठकीत चाचपणी करण्यात आली. अमरावती लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा याकरता उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटासोबत चर्चा करणार असल्याची माहिती बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
अमरावती ही तर काँग्रेसकरता आम्ही आग्रही आहोत, मिळाली पाहिजे. या या बाबतीतली अंतिम चर्चा दोन दिवसामध्ये होईल. कदाचित शक्य झालं तर उद्यासुद्धा आम्ही एकत्र बसणार आहोत, शिवसेना उद्धवजींची आणि राष्ट्रवादी पवार साहेबांची आम्ही बसणार आहोत आणि याच्यावर चर्चा होईल. माझ्या मते दोन दिवसात हा अंतिम निर्णय होईल.
अमरावती मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. अनंत गुढे आणि आनंदराव अडसूळ यांनी अमरावतीतील लोकसभा मतदारसंघातून सातत्यानं विजय मिळवला होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी Congress पुरस्कृत केलेल्या अपक्ष उमेदवार नवनीत राणांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट त्यांचा परंपरागत मतदारसंघ सोडेल का? आघाडीमध्ये आतापर्यंत वाट्याला आलेली जागा शरद पवार गट सोडेल का? असे प्रश्न आता निर्माण झालेत.
आता दावे प्रतिदावे तर होत राहणार आहेत, त्याच्याविषयी काय हे नाहीये, परंतु जिथे जिथे ज्याचा क्लेम आहे तिकडे त्यांना प्रेफरन्स दिला जाणार आहे. आणि आता मला असं वाटतं जवळजवळ राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या जवळजवळ जागा निश्चित होताना दिसत आहेत.
अमरावती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची कितपत ताकद आहे? गेल्या किती निवडणुकीत Congress या मतदारसंघात विजयी झाली? याच प्रश्नांची उत्तरं मविआच्या बैठकीत शोधली जातील. त्यामुळे आता दोन दिवसांनंतर काय निर्णय होतो याकडे पश्चिम विदर्भाचं लक्ष आहे. Bureau report, news eighteen Lokmat.